नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P ten म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन सिक्स पुस्तक क्रमांक पाच शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. शाळेची रचना व भौतिक सुविधा या पाठ्यपुस्तकामध्ये एकूण पाच घटक दिलेले आहेत, ते पुढीलप्रमाणे पाहूया. घटक क्रमांक एक शालेय इमारत. घटक दोन इमारत व सुविधा यांच्या अधिकतम वापरांची योजना व कार्यक्रम. घटक तीन परिसर विकास. घटक चार आर्थिक तरतूद, नित्य देखभाल, निगा इत्यादी विषयक कार्यक्रम व योजना. घटक पाच उपलब्ध साधने, सुविधा व उद्याची गरज. या पाठ्यपुस्तकामध्ये जे दिलेलं आहे ते प्रास्ताविकामध्ये पाहूया. शालेय व्यवस्थापनातील वास्तू व्यवस्थापन हा व्यवस्थापनाचा प्रारंभ बिंदू म्हटला पाहिजे. कोणत्याही शाळेला वास्तूशिवाय अधिष्ठान प्राप्त होऊ शकत नाही, भले ती वास्तू स्वतःच्या मालकीची असो वा भाड्याची असो. निसर्ग सानिध्यातील शांतिनिकेतनाचा विचार ह्या संदर्भात अति आदर्शवादी व स्वप्नरंजनात्मक ठरतो. शाळेची इमारत, इ इमारतीभोवतालचा परिसर आणि आवश्यक त्या अंतर्गत आणि बहिर्गत सुविधा यांचा एकत्रित विचार व्यवस्थापनाच्या पदविके मालेतील या पुस्तकात करण्यात आलेला आहे. म्हटल्यास या सर्व बाबींविषयीचा विचार खूपच जुना म्हणावा लागेल. शालेय संघटना संघटन आणि प्रशासनात आलेली इमारतीच्या आकारांविषयीची इंग्रजी मुळाक्षरांची साम्य असलेली प्राथमिक माहिती सर्व परिचित आहे. त्यापैकी कोणत्या इमार आकाराची इमारत विस विस्ताराला अधिक सोयीची याविषयीची चर्चा त्या केली जाईल. शाळा प्रमुख के म्हणून गेल्या वीस वर्षात वास्तू विस विस्ताराचे आव्हान सतत वाढत गेले आहे. ते नजीकच्या भविष्यकाळात संपेल अशी कोणतीही लक्षणे नाहीत. प्राप्त प परिस्थितीत यात यावर मात कशी करावी यासंबंधीचा आदर्श व व्यवहार यांचा मेळ घालणारा विचार या पुस्तकात पाच घटकांमधून करण्यात आलेला आहे.
तो करताना स्वतंत्रपणे एकेकाला दृष्टिकोनाचा अंगीकार करण्यात आलेला आहे. उदाहरणार्थ घटक एकचे शीर्षक शालेय इमारत. या घटकात शाळे आलेला दृष्टिकोन आहे भौतिक स्व स्वरूपाचा म्हणजे फिजिकल. इतर दृष्टिकोन महत्त्वाचे असले तरी भौतिक दृष्टिकोन कमी महत्त्वाचा समजला जाऊ नये. म्हणून भौतिक दृष्टीने बा कोणत्या बारका बारीक सारीक गोष्टी व्यवस्थापनाने विचारात घ्यावयास ला हव्यात त्याचे विवेचन या घटकात आले आहे. सर्वस्वी व भौतिक असलेल्या शाळेच्या इमारतीलाही स्वतःचे व्यक्तिमत्व असावे लागते आणि ते तिला प्राप्त करून देणे शाळा प्रमुखाचे कर्तव्य कसे ठरते याचे निग दिग्दर्शन केलेले आहे. घटक दोन आहे इमारत व सुविधा यांचा महत्तम वापर. हा विचार वा दृष्टिकोन आग्रहाने प्रतिपादन केलेला एकोणीसशे चौसष्ट ते सहासष्टच्या राष्ट्रीय शिक्षण आयोगाने. भारतासारख्या विस विकसनशील देशात इमारतींवर करावयाच्या भांडवलीचं गुंतवणूक शालेय शिक्षणाचा प्रसार विचार घेता सतत अपुरी ठरणार आहे हे धादांत सत्य ओळखून हा दृष्टिकोन मांडण्यात आला. दुबार शाळा, सायन्स शाळा इथपासून तो शाळेच्या वास वास्तूचा परिसराच्या समाजाच्या सांस्कृतिक गरजांसाठी शाळेच्या इमारतीचा वापर करण्यात या विचाराची मजल गेली आहे. शाळा प्रमुखाने या विचारांशी पलायनवाद कर म्हणून न पा वाप पाहता विधायक दृष्टिकोन पाहावे. या दृष्टिकोनाला विस्तार सेवेची जोड द्यावी याची चर्चा सर्व करण्यात आलेली आहे. परिसर विकास या पुढील घटकात परिसर आणि विकास हे संबोध स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यापैकी परिसर या संकल्पनेवर अलीकडे पर्यावरणवादी सुद्धा खूपच भर देतात. तसे करणे इष्टही आहे. त्यातील एक घटक सुशोभीकरण म्हणजे ब्युटिफिकेशन याचे स्थान वरवरचे नाही वा अलंकारिक स्वरूपाचे नाही. इमारत सजवणे हा उपचार होता कामा नये, ते नैमित्तिक कर्मही ठरू नये. शैक्षणिक दृष्टिकोना उद्दिष्टांमध्ये सौंदर्य दृष्टीची जोपासना म्हणजे डेव्हलपमेंट ऑफ अथेन्टिस्टिक हे असे उद्दिष्टांच्या क्रमात नंतर येणारे परंतु महत्त्वाचे उद्दिष्ट सांगण्यात येते. सौंदर्यदृष्टी ही जशी निर्माण करता येते तशी ती अनुकरणातून वा संपर्कातूनही येते येत असते. या स संदर्भात व्यवस्थापक असलेला शाळा प्रमुख सौंदर्यपूजक, सौंदर्याचा आस्वादक असलेला केव्हाही चांगला. इमारत व भौतिक दु सुविधा ह्या उभ्या करताना सौंदर्य त्यात एकजीव झालेले असावे. सौंदर्याचे अवडबंब माजविण्याचे आवश्यकता नाही. व्या व्यवस्थापकीय कौशल्याबरोबर सौंदर्यविषयक कल्पकता हीही तेथे उपयोगी पडेल. आता पो.
पर्यंतच्या चर्चेमध्ये बोलणे सोपे, करणे कठीण असा निष्कर्ष काढला जाण्याची शक्यता आहे. तसे घडू नये म्हणून चौथ्या घटकात शाळाप्रमुखाला इमारत आणि भौतिक सुविधांच्या उभारणीच्या वास्त संदर्भात वास्तवाचे, वस्तुस्थितीचे व शासकीय तरतुदींचे भान करून देण्यात आलेले आहे. त्याला ते असणे ह्याला पर्याय असू शकत नाही. काही वेळा ही जबाबदारी शाळेच्या संस्थाचालकांवर वा कार्यप्र कार्यालय प्रमुखावर सोपविण्याचा वा ढकलण्याचा मोह होऊ शकतो. तसा होता कामा नये. शासकीय तरतुदींचा अधिकाधिक लाभ उठविणे हे व्यवस्थापनाचे एक कसब म्हणजे मॅ मॅनेजिकल स्किल म्हणता येईल. तरतूद जेथे कमी पडतात तेथे पर्यायी व पुरवणी उपाय शाळाप्रमुखाने शोधले पाहिजे. याचेही येथे अल्पसे विवेचन करण्यात आलेले आहे. हा घटक तसा स्वयंप्रकाशित म्हणून त्याला त्यावर अधिक भाष्य करण्याची गरज नाही. शेवटचा म्हणजे पाचवा घटक आहे उपलब्ध सुविधा, साधने व उद्या उद्याची गरज. समर्थ व्यवस्थापनाचे सामर्थ्य आणि त्यांच्या दूरदर्शित्वावर शोधले पाहिजे. व्यवस्थापनशास्त्रात या दृष्टीने महत्त्व विस्ताराने सांगण्यात येते. शाळा प्रमुखाने उद्याचा विचार करण्याचा आणि नेमके काय विचार करावयाचे या शाळेच्या इमारतीच्या बंदिस्त वातावरणातील शिक्षण भविष्यात हळूहळू मुक्त होणार असले तरीही विशिष्ट वयोगटाच्या शिक्षण घेणाऱ्या संख्या विकसनशील देशात सुतराम कमी होण्याची शक्यता कमी नाही. या वयाची किमान पाच कोटी मुले, किशोर व कुमार अजूनही शाळांच्या इमार बाहेरच आहेत. त्यातील आपल्या वाट्याला येणाऱ्या मुलांना आपल्या शाळेत कसे सामावून घेता येईल याचे नियोजन करणे ही उद्याची गरज ठरेल. याशिवाय शा वर्गाचे क्षेत्रफळ, आसन व्यवस्था, अध्ययन अध्यापन पद्धती, शिक्षणाची अत्याधुनिक साधने इत्यादींचाही अनुषंगिक विचार शाळा प्रमुखाला करावाच लागेल. थोडक्यात, भूतकालीन वा वास्तुरचनेप्रमाणे वर्तमानकालीन वास्तू नियोजनापर्यंत आणि भविष्यकालीन साधनसुविधांपर्यंतचा यथार्थदर्शी विचार करावयाचा ठरल्यास शालेय व्यवस्थापन पदविकेतील या पुस्तकातील पाचही घटकांचा प्रपंच सार्थकी लागल्यासारखे होईल.